Hi friends, welcome back to Trendy Fashionista. वय कितीही असो, साडीचे प्रेम कधीच कमी होऊ शकत नाही. मध्यम वय झालं की स्त्रियांना आपण कोणत्या प्रकारच्या साड्या नेसाव्या म्हणजे आपल्याला सूट होतील, चांगल्या दिसतील असं वाटायला लागतं. समाजाच्या दृष्टीने आपल्याला जे आपण नेसतो आहोत ते चांगले दिसेल की नाही या विचाराने नक्कीच साडीची फॅशन करायला काही महिला कचरतात. साडीची प्रिंट, पॅटर्न आणि कापडाची योग्य निवड केली तर तुम्ही तुमच्या वयापेक्षा 10 वर्ष कमी वयाचे दिसू लागता. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मध्यम वयाच्या स्त्रियांवर सुंदर दिसतील अशा कॉटनच्या साडीचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आली आहे. सध्या साड्यांमध्ये हा लेटेस्ट कॉटन साडीचा पॅटर्न खूपच फॅशनमध्ये आहे. ही साडी मस्लिन कॉटन फॅब्रिकमध्ये असून ऑल ओव्हर साडीवर फॉईल प्रिंटेड वर्क आहे. या साडीचा बॉर्डर जरी काटामध्ये येतो. या साडीमध्ये सर्व सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह कलर्स आहेत. अतिशय हलक्या फुलक्या आणि सॉफ्ट मटेरियलमध्ये या साड्या असल्याने ही साडी अगदी चापून चोपून नेसता येते. या साडीमध्ये यंग आणि स्मार्ट लुक येण्यासाठी या साडीवर ब्लाऊज हा खास कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये देण्यात आला आहे. हा ब्लाऊज बेंगलोरी सिल्कचा असून एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये येतो. कार्यक्रमांमध्ये नेसण्यासाठी ही साडी तुम्ही निवडू शकता. ही साडी नेसल्यावर तुम्हाला वयापेक्षा जास्त तरुण लुक मिळेल. या साड्या इझी टू ड्रेप आहेत, कम्फर्टेबल आहेत, स्किन फ्रेंडली आहेत आणि यंग आणि स्मार्ट लुक देणारे आहेत. तुमच्या वयाला सूट होतील अशा या आकर्षक प्रिंटमध्ये साड्या आहेत. मध्यम वयाच्या म्हणजेच 35 ते 40 वयाच्या स्त्रियांवर प्रिंटेड वर्कच्या कॉटन, लिनन, खादी कॉटनच्या साड्या नेसण्यासाठी बेस्ट असतात आणि दिसायलाही छान दिसतात. छोट्या मोठ्या कार्यक्रमांना, सणावारात नेसण्यासाठी तुम्ही या साड्या नेसू शकता. जर तुम्हाला वयापेक्षा जास्त तरुण दिसायचं असेल तर या कम्फर्टेबल आणि सुंदर अशा तुमच्यावर छान दिसणाऱ्या साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. अगदी तरुण मुलींवरही या साड्या खूप सुंदर दिसतात. या साड्या 1500 ते 2000च्या रेंजमध्ये आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.